नारी शक्ती दूत ॲप हे आपल्याला मिळणार आहे. नारी शक्ती दूत ॲप हे ॲप स्टोअरवरती अपलोड करण्यात आलेलं आहे. त्याची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देतो आहोत. तर मंडळी, नारी शक्ती दूत ॲपवर लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा याची संपूर्ण माहिती, प्रक्रिया या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करता येणार आहे. या योजनेद्वारे सरकार पात्र महिलांना दरमहा 1,500 रुपये देणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठीचे अर्ज ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीनं करता येणार आहेत. ऑनलाईन अर्ज राज्य सरकारच्या नारी शक्ती दूत या मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू सुविधा केंद्रावर जाऊन करता येऊ शकतात. पण ज्यांना ऑनलाईन अर्ज करता येत नसेल त्या महिला अंगणवाडी केंद्रात जाऊन आपला अर्ज ऑफलाईन पद्धतीने दाखल करू शकतात. नंतर अंगणवाडी सेविका तो अर्ज ऑनलाईन ॲपद्वारे अपलोड करतील. यासाठी अंगणवाडी सेविकांना प्रतिपात्र लाभार्थी 50 रुपये एवढं प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे. तर ऑनलाईन अर्ज कसा करायचा? ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवरून नारी शक्ती दूत नावाचं राज्य सरकारनं तयार केलेलं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि ते इन्स्टॉल करायचं आहे. ते केलं की पुढे ॲप्लिकेशन याविषयी माहिती दिलेली असेल, ती माहिती तुम्हाला भरायची आहे. तर मंडळी, अशा पद्धतीचं हे ॲप ॲप स्टोअरवरती उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि त्या खालच्या टर्म्स अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायच्या आहेत आणि मग लॉग इन या पर्यायावरती क्लिक करून तुमचा मोबाईल नंबरवर OTP पाठवला जाईल. तो OTP त्यामध्ये टाकून व्हेरीफाय करायचा आहे. वर क्लिक केलेल्यानंतर तुमची प्रोफाईल ही पूर्ण करायची आहे. यामध्ये अर्जदार महिलेचं पूर्ण नाव, ईमेल ID टाकायचा आहे. पुढे जिल्हा, तालुका आणि नारी शक्तीचा प्रकार, सामान्य महिला बचत गट, अध्यक्ष, सचिव, सदस्य, गृहिणी, ग्रामसेवक, तुम्ही कुठल्या प्रकारात आहात हा प्रकार निवडायचा आहे आणि मग अपडेट करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. मग नवीन पेज ओपन होणार आहे. इथं स्क्रीनवर दिसणाऱ्या नारी शक्ती दूत या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर योजनेचा अर्ज हा ओपन होणार आहे. अशा पद्धतीचा तो अर्ज असणार आहे. महिलेचं नाव तुम्हाला इथं भरायचं आहे, पतीचं नाव भरायचं आहे, महिलेचा जन्मदिनांक निवडायचा आहे, त्याचबरोबर अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहिती लिहायची आहे. त्यामध्ये तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहात, कुठलं गाव आहे, ग्रामपंचायत कोणती आहे, पिनकोड काय आहे, हे सगळं इथं भरायचं आहे. यात सुरुवातीला अर्जदार महिलेचं संपूर्ण नाव, पतीचं किंवा वडिलांचं नाव, जन्मदिनांक टाकायचा आहे. पुढे अर्जदाराचा पत्ता, यात जन्माचं ठिकाण, जिल्हा, तालुका व गाव किंवा शहर, ग्रामपंचायत, महापालिकेचं नाव आणि पिनकोड टाकायचा आहे. मग पूर्ण पत्ता, मोबाईल क्रमांक टाकायचा आहे, आधार क्रमांक टाकायचा आहे. शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांचा तुम्ही लाभ घेता का या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. हो किंवा नाही असं हे उत्तर द्यायचं आहे. होय उत्तर जर असेल तर लाभाची रक्कम त्या ठिकाणी नमूद करायची आहे. पुढे लाभार्थी महिलेचं वैवाहिक स्थिती काय आहे हे निवडायची आहे. अर्जदार महिलेने अविवाहित, विवाहित, विधवा, परित्यक्त्या, निराधार, घटस्फोटित इत्यादीपैकी पर्याय हा निवडायचा आहे. तर या ठिकाणी पत्ता भरायचा आहे, मोबाईल क्रमांक या ठिकाणी भरायचा आहे, आधार क्रमांक इथे भरायचा आहे. शासनाच्या इतर विभागांमार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांपैकी तुम्ही आहात का ते तिथं द्यायचं आहे, नसेल तर सोडून द्यायचं आहे. विभागनिहाय योजना कुठली आहे का, वैवाहिक स्थिती तुमचं काय आहे आणि अर्जदाराचं बँकेत खातं आणि बँकेचं नाव तपशील इथे द्यायचा आहे. तर अर्जदाराच्या बँक खात्याचा तपशील टाकायचा आहे, यात बँकेचं पूर्ण नाव टाकायचं आहे, खातेधारकाचं नाव टाकायचं आहे, खाते क्रमांक टाकायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे IFSC code या ठिकाणी टाकायला विसरायचं नाही आहे. IFSC code हा तिथे टाकणं गरजेचं आहे. आपला आधार क्रमांक बँक खात्याशी जोडलेला आहे का असा प्रश्न जिथं असेल तिथे हो किंवा नाही हे उत्तर निवडायचं आहे. आधार क्रमांक बँक खात्याशी लिंक नसेल तर ते लिंक करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. मंडळी, आता या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल केवळ एवढीच प्रमाणपत्र किंवा एवढीच कागदपत्र तुम्हाला गरजेची आहे. सगळ्यात महत्त्वाचं का आहे ते म्हणजे आधार कार्ड, दुसरं आहे अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र, तिसरं आहे उत्पन्नाचं प्रमाणपत्र, अर्जदाराचं हमीपत्र, बँक पासबुक, त्याचबरोबर अर्जदाराचा फोटो. आता अर्जदाराचा फोटो ज्यावेळेस तुम्ही क्लिक कराल त्यावेळेस तुमच्या मोबाईलचा कॅमेरा हा ओपन होईल आणि या कॅमेऱ्याच्या माध्यमातून लाईव्ह ओरिजिनल फोटो या ठिकाणी अपलोड होईल आणि ॲक्सेप्ट या चेकबॉक्सला क्लिक करून हे पूर्ण करायचं आहे. तर आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्नाचं प्रमाणपत्र, अर्जदाराचं हमीपत्र, हमीपत्राची लिंक आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहोत, तिथनं तुम्ही ती लिंक ओपन करून डाउनलोड करू शकता. त्यानंतर बँक पासबुक, अर्जदाराचा फोटो आणि अर्जदाराचा फोटो काढत असताना कॅमेरा सुरू होईपर्यंत आणि मागे फोटो तो काढायचा आहे कॅमेरा सुरू झाल्यानंतर. तर अशा पद्धतीचं हे हमीपत्र आहे. या हमीपत्राची लिंक आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहोत. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ती PDF download करून तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करा आणि हे ॲपमधनं भरत असताना ती PDF तुम्ही अपलोड करा. तर ॲक्सेप्ट हमीपत्र या पर्यायावर क्लिक करून खालील स्वीकारा या पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि मग माहिती जतन करायची आहे. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्ही भरलेली सगळी माहिती तुम्हाला दाखवली जाईल. ती माहिती वाचून फॉर्म सबमिट करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो OTP टाकला की तुमचा फॉर्म हा सबमिट होईल. मग मुख्य पेजवर तुमचा अर्ज दिसेल, त्याची स्थिती दाखवली जाईल. तिथं सर्वेक्षण क्रमांक म्हणजे अर्ज क्रमांक दिला जाईल, जो तुम्हाला अर्जाची स्थिती जाणून घेण्याकरता वापरता येईल. अशा प्रकारे तुमच्या अर्जाची प्रक्रिया पूर्ण होईल. आणि ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया नुकतीच सुरू झाल्यामुळे अर्ज भरताना काही वेळेस तुम्हाला अडचणी देखील येऊ शकतात, माहिती अपलोड होण्यास विलंब लागू शकतो. अर्ज केल्यानंतर पुढे काय होणार आहे?
तर अर्ज दाखल केल्यानंतर त्याची छाननी प्रक्रिया पार पडेल. त्यानंतर पात्र अर्जदाराची माहिती प्रसिद्ध केली जाईल. या योजनेसाठी राज्य आणि जिल्हा स्तरावर समिती स्थापन करण्यात आलेली आहे. योजनेसाठीचा अंतिम पात्र लाभार्थी ठरवणं आणि योजनेवर देखरेख ठेवणं ही काम समिती करणार आहे. अर्ज केल्यानंतर पुढे काय होईल याविषयी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अधिवेशनात म्हणाले की जो आपला जुना डेटाबेस आहे त्याची माहिती घेऊन ज्याचं 2.5 लाखांपेक्षा कमी उत्पन्न आहे त्याच्या खात्यात तात्काळ पैसे जमा करण्यात येईल. पण समजा त्यांचे अर्ज जुलै महिन्याच्या शेवटी झाले, ऑगस्ट महिन्यात त्याची प्रक्रिया झाली, तर जुलै ऑगस्ट दोन्ही महिन्यांचे पैसे त्यांना त्या महिलांना मिळणार आहेत. तर अशा पद्धतीनं मंडळी तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठीचं जे ॲप आहे त्याची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहोत. त्याचबरोबर अर्जदाराचं जे हमीपत्र आहे ते हमीपत्र तुम्हाला ते ॲप इन्स्टॉल केल्यानंतर तिथूनही डाउनलोड करता येणार आहे. परंतु तुम्हाला ते डाउनलोड करता आलं नाही तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देखील आम्ही देतो आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.